भारताच्या 15व्या राष्ट्रपतीपदी द्रौपदी मुर्मू यांनी सोमवार दिनांक 25 जुलै रोजी शपथविधी पार पाडल्यानंतर सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील विविध शासकीय कार्यालयात जाऊन देशाच्या प्रथम नागरिक श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रतिमा भेट देण्यात आल्या. यावेळी सिन्नर नगर परिषद, पंचायत समिती सिन्नर, ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय, सिन्नर पोलीस स्टेशन, सिन्नर तहसील कार्यालय सिन्नर आदींसह इतरही कार्यालयात प्रतिमा भेट देण्यात आल्या. भारताच्या 15व्या राष्ट्रपतीपदी द्रौपदी मुर्मू या विजयी झाल्यानंतर सोमवार दिनांक 25 जुलै रोजी त्यांनी देशाच्या प्रथम नागरिकत्वाची शपथ घेतल्यानंतर सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने प्रभारी जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरातील सर्व शासकीय कार्यालयात प्रतिमा भेट देण्यात आल्या. यावेळी सिन्नर नगर परिषद, पंचायत समिती, उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय, सिन्नर पोलीस स्टेशन, सिन्नर तहसील कार्यालयात भारताच्या प्रथम नागरिकपदी रुजू झालेल्या श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रतिमा भेट देण्यात आल्या. या प्रसंगी तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, सिन्नर मंडळ अध्यक्ष बाळासाहेब हांडे, उद्योजक किशोर देशमुख, सुरेश वरंदळ, सजन सांगळे, उषा कराड, शरद जाधव, विनोद आंबोले, रुपाली काळे, विशाल क्षत्रिय, मुकुंद खर्जे, भास्कर उगले, आदित्य पांडे, राजेंद्र बेंडकुळे, अतुल गुजराती, महेश गुजराती, नाना बाबर, सुदर्शन झगडे, प्रकाश पाबळे, आकाश खर्जे, धनंजय रहाणे, भिकन राजपूत, सुमित शहाणे, सुभाष धनगर, अरुण पाबळे, आकाश हटकर, अर्जुन धनगर, संगीता माळी, विमल नाठे, कमल चव्हाण, अनिता काकड, मंगल जाधव, मंजू गायकवाड, सत्यम मंडले, पवन कराड आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
देशाच्या 15व्या राष्ट्रपती म्हणून द्रौपदी मुर्मू यांनी आज दिल्ली येथे शपथ घेतली. आजपासून पुढे त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ सुरू होत आहे. त्यांच्या या कार्यकाळास सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. सिन्नर शहरातल्या आणि तालुक्यातल्या सर्व प्रमुख कार्यालयांमध्ये आदरणीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे फोटो आम्ही दिलेले आहेत. या सर्व कार्यालयांमध्ये यांचे फोटो पुढच्या 2 दिवसांमध्ये लागले जातील, याची सुद्धा खातरजमा आम्ही करून घेणार आहोत. पुन्हा एकदा द्रौपदी मुर्मू यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
15व्या राष्ट्रपतीपदी आजच शपथविधी झालेले आपले राष्ट्रपती मुर्मू यांच्या आज प्रतिमा आपल्या सर्व सिन्नर तालुक्यातील जेवढ्याही शासकीय इमारती आहेत तिथे आम्ही आज ते प्रतिमा सर्वांना दिलेल्या आहेत. तरी त्या प्रतिमा सर्वांनी लावून घेऊन आम्ही त्यांच्या कार्यास पुढच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत शुभेच्छा देऊन आम्ही आजची तहसीलदार कचेरी इथे तहसीलदारांनाही एक प्रतिमा अर्पण करून शुभेच्छा व्यक्त केल्या. धन्यवाद.
आज भारताच्या दृष्टीने अत्यंत सौभाग्याचा असा दिवस म्हणावा लागेल का आजच्या दिवशी एक आदिवासी महिला ही भारताच्या राष्ट्रपती म्हणून विराजमान झालेल्या आहेत, याचा आपल्या सर्वांना या ठिकाणी अभिमान आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, मोदी साहेबांचे या ठिकाणी हितचिंतक. आपण जर बघितलं तर मी एक शिक्षक आहे आणि शिक्षक हा या ठिकाणी कॅटलॉग करत असतो आणि त्या कॅटलॉगमध्ये सर्वात आधी या ठिकाणी SC असतो, ST असतो, OBC असतो आणि नंतर इतर असतात. असा कॅटलॉगचा या ठिकाणी साधारणतः क्रम असतो. आणि आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीची ही जी माणसं नियुक्त केलेली ही ह्याच क्रमाने जर केलेली असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी SCमध्ये आमचे कोविंद साहेब होते, STमध्ये आता आमच्या राष्ट्रपती मुर्मू विराजमान झालेले आहेत, OBCमध्ये आमचे या ठिकाणी स्वतः नरेंद्रभाई मोदी आहेत आणि मग बाकीचे इतर आहेत. असा सगळा कॅटलॉग, भारताचा कॅटलॉग हा मोदी साहेबांनी या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे आणि तमाम भारतीयांच्या दृष्टीने हा अत्यंत आनंदाचा असा क्षण आज या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. मी या द्रौपदींना या ठिकाणी यांच्या हातून चांगलं कार्य, गोरगरिबांचं कार्य, आदिवासींचं कार्य त्यांच्या हातून संपन्न हो असं या ठिकाणी त्यांना आमच्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज आम्ही या सर्व शासकीय कार्यालयांना या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रतिमा भेट दिलेल्या आहेत. या निमित्ताने या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेलो आहेत. धन्यवाद.
जय छत्रपती, जय जिजाऊ. आज आपण आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूवार ह्या आज आपल्या राष्ट्रपतीची शपथविधी आज पार पडली आहेत. त्या निमित्ताने आपण आज आपल्या शासकीय कार्यालयामध्ये त्यांचे फोटोचे वाटप करून आपल्या राष्ट्रपतींचा मान आणि सन्मान वाढत होते. आपले राष्ट्रपती, आपले पंतप्रधानांनी आज एक OBC महिलेला आपल्या BJP पार्टीतर्फे एक मोठी संधी दिली आहे. त्यांना आपल्या OBC समाजाला आपल्या आरक्षण देऊन त्यांनी खूप मोठं कार्य केले आहे. त्याचप्रमाणे आपल्या BJP पक्षामध्ये प्रत्येक घटकाला हा न्याय दिला जातो. त्याचप्रमाणे BJP पक्ष हा तळागाळात पोहोचणारा आणि तळागाळासाठी काम करणारा पक्ष म्हणून ओळखला जातो आणि हा BJP पक्ष हा तळागाळासाठीच काम करत असतो आणि त्यांच्या सेवेसाठी नेहमी सदैव तत्पर राहील, एवढं बोलून मी थांबते.